नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळत आहे. लक्ष्मी निवास या मालिकेत सध्या कलाकारांची फौज पाहायला मिळते. अशातच लवकरच या मालिकेत प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अमृता देशमुख हिची एंट्री होणार आहे. अमृता या मालिकेमध्ये कोणती भूमिका साकारणार याची माहिती देखील आता समोर आली आहे. तर मंडळी, अभिनेत्री अमृता देशमुख या मालिकेतील सई हे पात्र साकारताना दिसेल. यासोबतच या मालिकेत लक्ष्मी हे पात्र साकारणारी अभिनेत्री हर्षदा खानविलकर हिने अमृता साकारत असलेल्या भूमिकेचा फोटो सोशल मीडियावर शेअर करत म्हटलं आहे, स्वागत आहे तुमचं सुनबाई. तर अमृताने देखील त्यांना रिप्लाय देत म्हटलं आहे की thank you सासूबाई, मलाही घरी आल्यासारखं वाटतं. आता एकंदरीतच या दोघींनी दिलेल्या माहितीनुसार अमृता देशमुख ही सई पात्र साकारत आहे. लक्ष्मीच्या घरची सून होणार असल्याचं दिसतंय. कदाचित अमृता जी आहे ती या मालिकेमध्ये विश्वाची जोडीदार म्हणून आपल्याला पाहायला मिळू शकते. विश्वा आणि सई यांची जोडी असू शकते असं एकंदरीतच दिसतंय. तर मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अमृता देशमुख यांची लक्ष्मी निवास या झी मराठीवरील लोकप्रिय मालिकेत एंट्री होते. याविषयी तुमचं काय मत आहे? तुम्हाला हिला मालिकेमध्ये पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.